दरम्यान Chhattisgarhमधील चकमकीनंतर शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. माओवाद्यांच्या मृतदेहासह आधुनिक शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. रायफल, रॉकेट लॉन्चर आदी शस्त्रास्त्र ताब्यात घेण्यात आलेली आहेत आणि माओवाद्यांचे अवजार बनवण्याचं साहित्य देखील नष्ट करण्यात आलेलं आहे. एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, Chhattisgarhमधील चकमकीनंतर हा सगळा शस्त्रसाठा जप्त झालाय, जो आपण दृश्यांमध्ये बघतोय. मनीष रक्षमवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत. मनीष, काय अपडेट्स?
सौरभ, Chhattisgarhमध्ये विजापूर येथे चकमक जी झाली होती त्याच्यामध्ये पाच महिलांसह बारा कट्टर माओवाद्यांचे मृतदेह आणि अत्याधुनिक शस्त्रसाठा जप्त करण्यात आलेला आहे. चकमकीत माओ मारले गेलेले माओवादी हे जे आहेत हे पी एल जी बटालियन आणि सी आर पी कंपनी सदस्य आहेत. या चकमकीत माओवाद्यांना तळ उद्ध्वस्त करण्यात आला आणि अत्याधुनिक रायफल सहित ते जे बॉम्ब बनवण्याचे जे अत्याधुनिक शस्त्र होते ते सुद्धा जप्त करण्यात आलेले आहे. सौरभ, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काल छत्तीसगड आणि सुकमा बिजापूर सीमा क्षेत्रात झालेल्या चकमकीनंतर पोलिसांनी जी शोध मोहीम राबवली होती त्याच्यामध्ये सुकमा डीआरजीच्या जवानांच्या हाती नक्षल्यांचा सुरुंग सुद्धा हाती आलेला आहे. त्याच्यामध्ये सुरुंग बनवून डंप करून नक्षलवाद्यांनी ठेवले होते ते सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. सौरभ.
अगदीच मनीष, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.